राम राम शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक आहे असा प्रश्न उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा मनामध्ये आहे. ज्या शेतकऱ्यांचा कांदा अजून बाकी आहे त्या शेतकऱ्यांना हा प्रश्न वारंवार पडत आहे. तसेच ज्या शेतकरी मित्रांनी सध्या शेतामध्ये नवीन कांद्याचं पीक घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना आपल्या कांद्याला बाजार मिळणार का हा प्रश्न पडत आहे. तर मित्रांनो, या दोन्ही प्रश्नाचे उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे हे पाहण्यासाठी आपण 4 दिवसापूर्वी माझा बळीराजावरती एक सर्वे हा घेतला होता. त्या सर्वेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी भाग घेतला. 8100 शेतकऱ्यांनी यामध्ये भाग घेतला. त्यांनी आपापलं मत तिथे नोंदवलं. तर त्याचा रिझल्ट नेमका काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अगदी महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला काही ठिकाणी पैसेही मोजावे लागत असतील, परंतु माझा बळीराजावरती जी काही माहिती आहे ती अगदी विनामूल्य आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना दिली जाते. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो, पाहूयात उन्हाळी कांद्याचा जो काही आपण सर्व्हे घेतला होता त्या सर्व्हेचा रिझल्ट नेमका काय येत आहे. तर मित्रांनो, 8100 शेतकऱ्यांनी यावरती वोटिंग केलं. मित्रांनो, माझा संपूर्ण कांदा शिल्लक आहे असे सांगणारे जे शेतकरी आहेत ते 18% यामध्ये आहेत. तसेच माझा 75% कांदा शिल्लक आहे असं सांगणारे 15% शेतकरी यामध्ये आहेत. तसेच माझा 50% कांदा शिल्लक आहे असं सांगणारे शेतकरी 18% आहेत. तर माझा 25% कांदा शिल्लक आहे असं सांगणारे शेतकरी 49% यामध्ये आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात येत असेल की टक्केवारी जर पाहिले तर 25% कांदा शिल्लक आहे असं सांगणारे शेतकरी 49% या सर्वेवरती आहेत आणि बाकी जे शेतकरी राहिलेत ते इतर ठिकाणी विभागले गेले. 50%, 75% संपूर्ण शिल्लक आहे यामध्ये ते विभागले गेलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण यावरून अंदाज लावू शकतो की 25% कांदा शिल्लक आहे की 30% आहे की 40% आहे.
आता आपण जर पाहिलं तर आपण यावरून असा अंदाज लावू शकतो की 30% 35% कांदा शिल्लक आहे असं या सर्वेवरून आपण म्हणू शकतो. परंतु आता बऱ्याच शेतकरी मित्रांनी कमेंट केल्या, आता शेतकरीच कमेंट करतात की चुकीची वोटिंग करताय शेतकरी, शेतकऱ्यांनी दुसराच पर्याय निवडलेला आहे, कांदे एवढे शिल्लक नाहीत, असं काही शेतकऱ्यांचं म्हणणंही होतं. तर मित्रांनो, मी काही आपल्याला असं सांगत नाही की आता 15 दिवसाचा कांदा शिल्लक आहे की एक महिन्याचाच कांदा शिल्लक आहे, कारण माझा बळीराजावरती अशी काहीही माहिती सांगितली जात नाही की पहिल्याच आठवड्यात भाव वाढतील किंवा जूनच्या एंडिंगला भाववाढीचा ट्रेंड असेल, असं काही आपल्याकडे सांगितलं जात नाही. जे आहे ते आहे. आता माझ्या माहितीनुसार तरी आपण फक्त या टक्केवारीकडे पाहण्यापेक्षा आपण शेतकऱ्याकडे पाहू. या पोलवर आपण जर पाहिलं तर 8100 शेतकऱ्यांनी भाग घेतलेला आहे. याचाच अर्थ 8100 शेतकऱ्याकडे अजून कांदे शिल्लक आहेत. मग एका शेतकऱ्याकडे 50 गोणी जरी कांदा आपण शिल्लक पकडला तरी त्याचं वजन गुणिले करा आणि किती कांदा शिल्लक आहे ते आपल्याला स्क्रीनवर स्वतःलाच दिसेल, असं माझं मत आहे. मग जे काही पोलिंगचं रिझल्ट आलेला आहे तो आपल्या समोर आहे, परंतु माझं जे मत आहे की 8100 शेतकऱ्यांनी यामध्ये भाग घेतला, म्हणजेच बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी भाग घेतलेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याकडे कांदा अजून शिल्लक आपल्याला या सर्वेवरून दिसून येत आहे. मग माझं फायनल मत जर विचारलं तर अजून बऱ्यापैकी कांदा हा शेतकऱ्याकडे शिल्लक आहे उन्हाळी, असं यावरून दिसून येत आहे. आता वेगवेगळे मतं असू शकतात. जो काही रिझल्ट आहे तो आपल्यासमोर मी टाकलेला आहे. आपणही तो रिझल्ट पाहावा, आपणही आपला अंदाज बांधावा. मी सांगतोय म्हणजे माझंच खरं असं नाही, मी एकटाच शहाणा आणि बाकी कोणाला काहीच कळत नाही हे असं नाही. आपल्यासमोर रिझल्ट आहे, आपण पहा, आपण स्वतः ठरवा आणि आपण आपल्या कांदा विक्रीचं योग्य ते नियोजन करा. तर मित्रांनो, आता दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा. आता नवीन कांद्याचा बाजार काय राहणार तो त्यावेळेस जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार त्याचा बाजार निघेल. पण आता मला एका शेतकरी मित्राने कमेंट केली होती की बाजार मिळणार का, आम्हाला काही जण सांगू राहिले की याला बाजार मिळणार नाही. तुमच्या मनामध्ये जर असं आलं की आता या नवीन कांद्याला बाजार मिळणार नाही, मग आपण पिकाकडे दुर्लक्ष करणार, आपलं पीक चांगलं येणार नाही आणि बाजारामध्ये चांगल्यालाच भाव असतो हे आपल्याला चांगलं माहीत आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाकडे चांगलं लक्ष द्या, चांगल्या क्वालिटीचं पीक हे आपण आणा आणि बाजार जो आहे तो आहे, तो मिळणारच आहे, तो कुठे जात नाही. पण त्यावेळेस तुम्ही आपल्या कांद्याची क्वालिटी सुधारू शकत नाही. आज तुमच्या हातामध्ये आहे, कांद्याला तुम्ही जपा, चांगला कांदा उत्पादित करा, नक्कीच आपल्या कांद्याला चांगला बाजार मिळेल अशी अपेक्षा आपण बाळगूया. असा सल्ला माझा नवीन कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. आणि जुन्याची नेमकी किती शिल्लक आहे ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. तुम्हीच गणित करा, तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच आपल्या कांदा विक्रीचं योग्य असं नियोजन करा. तर मित्रांनो, आपल्या यावरती नेमकं काय मत आहे मी दिलेल्या माहितीवर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की ते नोंदवायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.